हा रस्ता गव्हर्नमेंटने जो तयार केलेला आहे महानगरपालिकेने, फक्त ह्या कमर्शियल व्हेकल्स ज्या आहेत ट्रॅव्हल्स यांना पार्किंगसाठी ठेवलेला आहे का? ह्या ज्या पार्किंगला जातात, त्याचे पार्किंगचे जे पैसे आहेत ते कोणाला जातात? हे नागरिकांचा लाखो करोडो रुपये खर्च करून नागरिकांचे या रस्ता हा सामान्य नागरिकांच्या वाहतुकीसाठी बनवलेला आहे, पण या रस्त्यावर सगळ्या खाजगी वाहनं पार्किंग केलेली आहेत. ट्रॅव्हल एजन्सीच्या ज्या काय गाड्या आहेत त्या पार्किंग केलेल्या आहेत. या ठिकाणी रस्ता घाण केला जातोय, गाड्या धुतल्या जात आहेत, वॉशिंग केल्या जात आहेत. एवढ्या प्रचंड संख्येमध्ये या ज्या ट्रॅव्हल एजन्सीच्या गाड्या या ठिकाणी उभ्या आहेत ते कुणाच्या वरद हस्तामुळे उभे आहेत हे सुद्धा प्रशासनानं पाहिलं पाहिजे. प्रशासन याकडे का दुर्लक्ष करतंय? प्रशासनाला किंवा इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना या ट्रॅव्हल एजन्सीकडून हप्ते जात आहेत का, हा गंभीर प्रश्न इथले स्थानिक नागरिक आणि करदाते करत आहेत. लोकांचा पैसा करोडो रुपये वापरून हा जो चांगला रस्ता बनवला आहे तो घाण करण्याचा, गलिच्छ करण्याचा प्रयोग इथं गाड्या धुवून केला जातोय आणि पूर्णपणे हा रस्ता सामान्य नागरिकांसाठी बंद आहे, इतर वाहनं येण्यासाठी बंद आहे आणि या ट्रॅव्हल एजन्सीच्या ज्या गाड्या आहेत त्या ठिकाणी पार्किंग लागतात. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावं. ठिकाणी पाहतोय आपण की ट्रॅव्हल एजन्सीच्या गाड्या या रस्त्यावरती पार्किंग आहेत. भोसरी वाहतूक विभाग याकडे का दुर्लक्ष करतोय? स्थानिक लोकांच्या माहितीनुसार भोसरी वाहतूक विभागाला या ट्रॅव्हल एजन्सीचे हप्ते जात आहेत अशी माहिती या ठिकाणी न्यूज चॅनेलला मिळालेली आहे. पाहतोय आपण प्रचंड संख्येमध्ये या ठिकाणी प्रायव्हेट ट्रॅव्हल एजन्सी आहेत त्यांच्या गाड्या लागलेल्या आहेत.